मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर गॅस टँकरचा अपघात, 24 तासांपासून महामार्ग ठप्प. लोणावळा. पुणे-मुंबई मेगा हायवेवर एका गॅस टँकरचा भीषण अपघात झाल्यामुळे गेल्या 24 तासांपासून या महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. या अपघातामुळे हायवेवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. काल झालेल्या या अपघातानंतर सुरक्षिततेचा उपाय म्हणून प्रशासनाने काही काळ वाहतूक थांबवली होती. मात्र टँकर हटवण्याचे काम आणि गॅस गळतीचा धोका लक्षात घेता संथ गतीने सुरू असलेल्या प्रक्रियेमुळे आजही पूर्ण हायवे जाम आहे. मुंबई आणि पुण्याच्या दिशेने जाणारी दोन्ही बाजूची वाहतूक धीम्या गतीने सुरू असून अनेक प्रवासी गेल्या कित्येक तासांपासून रस्त्यातच अडकून पडले आहेत. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस आणि महामार्ग प्रशासन प्रयत्न करत आहे. शक्य असल्यास प्रवाशांनी पर्यायी मार्गाचा जुना पुणे-मुंबई हायवे वापर करावा असे आवाहन करण्यात येत आहे.